लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुमच्या स्वप्नातील प्लॉट आता अस्तित्वात उतरणार आहे. ओझर शहरातील अगदी रहदारीच्या ठिकाणी प्लॉट घ्यायचे तुमचे स्वप्न सहजगत्या साकार होणार आहे आणि ते देखील अगदी बजेटमध्ये. ओझर महामार्गापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या तसेच चहूबाजूनी निसर्गरम्य वातावरण असलेल्या ठिकाणी प्लॉट खरेदीसाठी ग्राहकांची असलेली मागणी लक्षात घेत श्री महालक्ष्मी बिल्डकॉननं पुढाकार घेतलेला असून या ठिकाणी सुसज्ज टिकाऊ रस्ते, ड्रेनेज सिस्टम, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्ट्रीट लाईटची उत्तम व्यवस्था, स्वतंत्र एम एस सी बी वीज पुरवठा, चहूबाजूनी वृक्ष सुशोभीकरण याचबरोबर सर्व गुण संपन्न असा प्लॉट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. दरम्यान श्री गुरुवर्य अशोक कुमार खरात यांच्या शुभ हस्ते महालक्ष्मी टाउन या नवीन लेआउट आणि नामफलकाचे अनावरण उद्या म्हणजेच दहा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे. निफाड तालुक्यातील गट क्रमांक सव्वीस एकोणचाळीस जुना जानोरी रोड ओझर मिग या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान नवीन लेआउट आणि नामफलकाच्या अनावरण सोहळ्यासोबतच प्लॉट पाहणीकरता श्री बिल्डकॉनच्या वतीनं नागरिकांना विशेष निमंत्रित करण्यात आलेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.